वाजलं रात्रीचे दहा वाज आठ वाजत आलेले आहेत आणि हा फॉरेस्टवर जो काय लालबावट्याचा मोर्चा निघाला आहे त्यावेळी पावसाने जोरदार हजेरी लावलाय.
टाक जरा धावून.
आणि या ठिकाणी अरुणाताई या बघा महिला सर्व भिजल्यात आणि सर्वांनी आतमध्ये प्रवेश केलाय फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये. ताई काय सांगाल, जोरदार पाऊस आलाय.
काय फॉरेस्ट वाल्यांचं अभिनंदन करावं वाटते आम्हाला श्रीफळ घेऊन. आमच्या गोवर गरिबांना कसं त्रास द्यायचा ह्या फॉरेस्टच्या ऑफिसरांना चांगलंच माहिती आहे.
एवढा पाऊस आहे तरी तुम्ही जिद्द सोडत नाही
नाही सोडणार. आम्हाला जोपर्यंत आमचा अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची तिथं सोडणार नाही.
काय सांगाल साहेब, एवढा पाऊस आहे तरी पण तुम्ही इथे जिद्द सोडत नाही?
जिद्द कधीच नाही सोडणार.
मग काम झाल्याशिवाय जाणार नाही?
जाणार नाहीच.
पाच दिवस राहायचो.
काय रे वर्ग काय सांगस?
काय साहेब
पाणी तर फारसा जोर करे
पाणी तर फार जोर करा.
तरी नाही जायचा?
नाही जायचं.
काय सांगाल पाणी फार जोरात आहे तरी पण भिजून भिजून इकडे जेवण करायला लावलाय काय सांगाल तुम्ही
जेवू पाच दिवस राहणार हा.
पाणी असलं तरी